सध्याचं यांत्रिकी जगणं कोरडं आणि संवेदनशून्य बनलंय. त्यातून आलेली निराशा सृजनशीलतेवर मात करत आहे. त्यामुळं समाजाचं झुंडीत रूपांतर होत असून असा समाज सभ्यतेला नख लावण्याचा प्रयत्न करतो, असं मत कादंबरीकार कृष्णात खोत यांनी व्यक्त केलं. इचलकरंजीमध्ये झालेल्या संस्कृती साहित्य संमेलनात ते बोलत होते. इचलकरंजीतील संस्कृती प्रतिष्ठानच्या वतीनं चौथ्या संस्कृती साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. संस्कृती प्रतिष्ठानचे अध्यक्ष महावीर कांबळे यांनी संमेलनाचा उद्देश स्पष्ट केला. उद्योजक श्यामसुंदर मर्दा यांच्या हस्ते या संमेलनाचं उद्घाटन झालं. यावेळी महाराष्ट्र राज्य साहित्य परिषदेचे राजन मुठाणे, कवी अजय कांडर, मधुकर मातोंडकर, काकासाहेब माने ट्रस्टचे सचिव शिवाजी जगताप, मुख्याध्यापिका रेखा जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. संमेलनाच्या पहिल्या सत्रात सवळा कादंबरीचे लेखक विठ्ठल खिलारी यांना लक्ष्मण कांबळे स्मृती संस्कृती कादंबरी पुरस्कार देण्यात आला. तर दगडूलाल मर्दा स्मृती संस्कृती कथासंग्रह पुरस्कार मोहरम कथासंग्रहाचे लेखक हंसराज जाधव यांना दिला. वसंत कमल स्मृती संस्कृती काव्यसंग्रह पुरस्कार अल्लाह ईश्वर काव्यसंग्रहाचे लेखक सफर अली इसफ यांना वितरित झाला. तर भंगार कादंबरीचे लेखक अशोक जाधव यांचा विशेष सत्कार करण्यात आला. त्यानंतर जिल्हास्तरीय निबंध रंगभरण स्पर्धेतील विजेत्यांना गौरवण्यात आलं. दरम्यान संस्कृती प्रतिष्ठानचं माहितीपत्रक, सुनीता बिरनाळे लिखित श्यामच्या आईची काव्यचित्रे या पुस्तकाचं प्रकाशन आणि साने गुरुजींच्या काही पुस्तकांचं पुनर्प्रकाशन करण्यात आलं. तर संमेलनाध्यक्ष कृष्णात खोत यांनी अंतर्मुख करायला लावणारं भाषण केलं. अन्न, वस्त्र, निवारा यासाठी कष्टकरी रस्त्यावर उतरला तर नवल नाही, पण सध्या भलत्याच कारणासाठी समाज रस्त्यावर उतरतो असं त्यांनी सांगितलं. दुपारच्या सत्रात कवयित्री डॉक्टर योगिता राजकर यांच्या अध्यक्षतेखाली कवी संमेलन झालं. त्यामध्ये स्वप्नाली ढोणुक्षे, राहुल राजापुरे, प्रियंका भाटले, महेश सटाले, कुमुदिनी मधाळे, जीवन बर्गे, दिनकर खाडे, संगीता पाटील या कवींनी रसिकांची मनं जिंकली. संमेलनाला प्राध्यापक डॉक्टर अमर कांबळे, प्राध्यापक अशोक दास, पंडित कांबळे, अनुराधा काळे, संजय रेंदाळकर, सुनील कोकणी, शैलेश खुडे, सुनील स्वामी, विभावरी कांबळे, दत्तात्रय पाटील यांच्यासह साहित्य रसिक उपस्थित होते.